बंडीभर. आम्ही शेतकरी माणूस आहे, त्यामुळे बैल मी काही ट्रक आणि ट्रॅक्टर नाही सांगणार, बंडीच सांगणार. अध्यक्ष महाराज, हे जी काही परिस्थिती आहे सावेसाहेब, मी गमतीचं नाही. आपण काही राजकीय इथं नाही, आपल्याला सामाजिक न्याय देण्यासाठीच आपण इथं आलेलो, पण इथं नाही होत आहे.
चला, धन्यवाद.
आणि तुम्हाला त्रास आहे पण तुम्ही बोलत नाही.
अर्जुन खोतकरजी.
भुजबळ साहेबांना मी त्यावेळेस सांगत होतो त्रास आहे, तुम्ही चला बाहेर निघू, पण भुजबळ साहेब ऐकत नव्हते त्या काळात. आता पण तुम्ही पण अडचणीत आलात. हो भुजबळ साहेब, त्याच्यामुळे मी आपल्याला या निमित्तानं सांगतो की या ओबीसीच्या मुलां मुलींसाठी आपण वसतिगृह, त्याला काय कालमर्यादा राहील आणि हे स्कॉलरशिप वेळेवर भेटत नाही आणि काही शाळांना अजूनही मिळालेलं नाही, त्याचे पुरावे तुम्हाला देतो.
चला अर्जुन खोतकर, धन्यवाद.
याला पण आपला टाइम लिमिट असला पाहिजे, त्या काळात त्या मिळाल्या पाहिजेत, नाही तर संस्थावालेच गायब करतात, ते पोरं चालले जातात. त्यामुळे ही सुधारणा झाली पाहिजे. खूप बोलायचं होतं, माननीय तालिका अध्यक्षांना टोलचा विषय मुंबईतला काढला, त्याच्यामुळे
25 मिनिटं बोलले आप, सर्वात जास्त बोलले तुम्ही नाना, तुम्ही सर्वात जास्त बोलले.
चला thank you अध्यक्ष महाराज, thank you.
नाना भाऊ आता.
आवडता केवळ जयंतरावांचा आहे, बाकी कोणाचा नाही.
माननीय अध्यक्ष महोदय.